95 हजारांची लाच घेताना पोलीस निरीक्षकांसह महिला पोलीस अटकेत, धाराशिव जिल्ह्यात खळबळ. राज्यात गेल्या काही महिन्यांपासून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कारवाईनं जोर धरलेला असून अनेक बडे मासे जाळ्यात अडकत आहेत. विशेषतः महसूल खात्यात तहसीलदार, तलाठी ते ग्रामसेवकांपर्यंत अनेक अधिकारी लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात अडकलेले आहेत. आता पोलीस खात्यातील अधिकाऱ्यावर ACBने कारवाई केलेली आहे. 2 लाख रुपयांच्या लाचेची मागणी करत 95,000 रुपये स्वीकारताना धाराशिव ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आणि महिला पोलीस अंमलदार यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात अटक केली आहे आणि या प्रकरणी विभागाने पोलिसांवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. धाराशिव ग्रामीण पोलीस ठाण्यात दाखल 306 अंतर्गत गुन्ह्यातील आरोपीला मदत करण्यासाठी पोलीस निरीक्षकांकडून लाचेची मागणी करण्यात आली, अशी प्राथमिक माहिती आहे. 2 लाख रुपयांच्या लाचेची मागणी करून तडजोडीअंती 95,000 रुपये रक्कम घेण्याचे पोलिसांनी मान्य केले. मात्र तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केल्यानंतर ACBने सापळा रचून ही कारवाई केली आहे. त्यात धाराशिव ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मारुती शेळके, एका महिला अंमलदार लोखंडे यांना लाचलुचपत विभागाने ताब्यात घेतलेलं असून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान मंगळवारी बुलढाणा जिल्ह्यात लाचलुचपत विभागाने थेट कारवाई करत तलाठ्याला रंगेहात अटक केली होती. Bureau report, SBN Marathi, Sangli.